नमस्कार शेतकरी मित्रांनो, Creative Gopi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. व्हिडिओमध्ये दिसणारा ऊस फुले 15012 या व्हरायटीचा असून 6 ते 7 महिन्याचा ऊस आहे. जून आणि जुलैमध्ये पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे या फुले 15012 या ऊसावरती पांढरी माशी आणि मिलीबगचा प्रादुर्भाव मला थोडेफार ऊसाच्या साईडला दिसून येत होता. त्यासाठी मी एक फवारणी घेतलो आहे. ते फवारणी नेमकं कोणतं घेतलं आहे आणि तो किती दिवसामध्ये कंट्रोल झाला याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये देतो आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ऊसाच्या पानावरती पाहू शकता तुम्हाला पांढरी माशी आणि मिलीबगचा प्रादुर्भाव स्पष्टपणे दिसून येत आहे आणि अशा पद्धतीने ऊसाचे पानं झाले होते. त्यासाठी आपण लवकरच एक स्प्रे घेतलो आणि स्प्रेचा रिझल्ट 8 दिवसामध्ये मला दिसून आला आणि पूर्ण हा जो पांढरी माशी आणि मिलीबगचं प्रमाण होतं पूर्ण नष्ट झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, दलदल पावसाळ्यामध्ये तयार झाल्यामुळे आणि पाण्याचं प्रमाण जास्त झाल्यामुळे सहसा याचा प्रादुर्भाव या ऊसामध्ये दिसून येत असल्याचा मला लक्षात आलेला आहे. पण आपण योग्य वेळी जर त्याला स्प्रे गेलो तर हा रोग विदिन 7 दिवसामध्ये कंट्रोल होतो मित्रांनो. त्यासाठी मी यामध्ये मुख्यतः हमला 550 नीम ऑइल जे आहे 1000 ppmचं घेतलेलं आहे आणि स्टिकर घेतलेला आहे. 200 लिटर पाण्यासाठी प्रत्येकी 500 ml वापरून या ऊसावरती मी स्प्रे केलेला आहे मित्रांनो आणि जबरदस्त रिझल्ट भेटलेला आहे. आणि सिंपल औषधमध्येच आपल्याला ऊसावर रोग नियंत्रण आणता येतं. अशा पद्धतीने आज हा ऊस तुम्हाला दिसतोय. जुलै महिन्यामध्ये 12 ते 15 कांडीवरती सध्या ऊस आहे. अशा पद्धतीने वाढ झालेला आहे मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.